जाऊ मी?
हो जा, सिक्युरिटीजवळ ठेवायला सांगा हेल्मेट.
चल.
नीट जा, नीट या.
सगळं घेतलं मोबाईल. ओके, चल.
हां हां, फोन करा पोचल्यावर. रामकृष्ण हरी सर्वांना, कसे आहात? 11:45 वाजलेत, माझं ऑलमोस्ट काम झालेलं आहे आणि आता मला काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली. मग काय, वाट कसली बघायची, दही होतं घरात, मस्त लस्सी बनवली आणि छान गॅलरीत बसून तिचा आस्वाद घेतला. तुम्ही लस्सी कशी बनवता? मी आता इथे दही घेतलं आहे, तेवढंच दूध घेतलं आणि दुधामध्ये साय जास्त आहे आणि त्यामध्ये 4 चमचे साखर टाकली आणि मग हे सर्व मिक्सरमधून एकदा फिरवून घेतलं. माझी लस्सी आता तयार झालेली आहे आणि ह्या लस्सीचं टेक्स्चर बघून माझ्या तोंडाला खूपच पाणी सुटलं आहे. कधी एकदा लस्सी घेते आणि निवांतपणे बसून तिचा आस्वाद घेते असं झालं आहे. रोज कामाच्या गडबडीत स्वतःकडे लक्षच जात नाही, मग कधीतरी असं स्वतःकडे लक्ष द्यायचं, स्वतःला काहीतरी हवं ते खायचं, कधी फिरायचं, ह्या गोष्टी मी नेहमी आता हल्ली करायला लागले. पहिले नव्हते करत, पण आता स्वतःसाठी थोडा तरी वेळ मी नक्की देते. तुम्ही देता का स्वतःसाठी वेळ? कसला विचार करतोय रमण ना, असा का बसलायस?
काय नाही, मोबाईल रिस्टार्ट केला, सॉफ्टवेअर अपडेट केला मोबाईलमध्ये.
मग असा का विचार करत बसलाय? कसलं टेन्शन आलंय तुला?
अरे बुक सबमिट करायचे आहे, लिहायचं किती आहे, तुम्हाला काय, तुम्ही कधी केलंय असं?
मग एवढं टेन्शन घेतलं?
मग
आम्ही केलंच नाही ना, आम्ही कुठे शाळेत कॉलेजमध्ये गेलोय.
मग काय,
तुम्हीच एकटे आहेत कॉलेजमध्ये जाणार आहे, क्लासमध्ये जाणार आहे.
आम्हीच हुशार आहे. तुम्हाला काय जाते बाबा, ट्रिपला पण पाठवत नाही, कुठं पाठवत नाही, काय नाही.
आमचं काय नाही जात. नाही नाही, तू कुठेच जात नाही रे, तू घरातच असतो खरंच.
आता काय यार, आता कॉलेजच्या ट्रिपला पण पाठवत नाही. सर बोलतात यायचं ना, मजा केली असती आपण.
मग
मी बोललो मम्मी पप्पा नाही बोलले.
हो काय,
जेवायला या, भाकरी कालवण वगैरे खायला या मस्त की. चला बसा, घ्या घ्या, वाढून घ्या, बसा.
नाश्ता केला होता का? किती वाजलेत आता? 2.
हां, नाश्ता केलेला मी, तुम्ही या बसा जेवा.
नाश्ता
जेवणार फोकस करा, नाश्त्यावर नाही.
आता वाजले दुपारचे 3 आणि त्र्यंबक अचानक झोपेमध्ये ओरडायला लागलाय. काय झालंय काय माहिती, बघू चला.
कसलं उत्तर?
कोडूच.
<laughs> तुला झोपेत पण कोडं आठवतं ना बघ. इकडं बघ.
सांगा ना.
काय उत्तर सांग ना तू.
मला काय माहिती.
नाही माहिती? कोडं काय विचारलं होतं मी?
काय माहिती.
मग तू उत्तर विचारायला कसा काय एकदम झोपेतून जागा झाला?
काय माहिती, जाग आली.
हा का? काय दुखतंय का? असं काय होतंय?
दम लागला.
पळत होतास काय तू?
नाही हो.
मग
गरम झालं ना.
तू करत काय होतास आता?
झोपलेलो.
मग तुला अचानक कोड्याचं उत्तर का विचारावं असं वाटलं? उत्तर काय, उत्तर काय करतोय?
झोपेतून उठलो आणि आठवलं.
<laughs> मी ऐकलं ना जसं झोपेतून उठून तू उत्तर काय उत्तर काय विचारायला लागला, मी मोबाईल आणायला पळाले. म्हटलं हा सीन शूट केला पाहिजे आपण. झाला का झोपेतून जागा? वाजलेत बघ किती, 3:30 वाजलेत, 3:30. उठा, अभ्यास करा आता. मीच पंखा बंद केला होता तू उठावं म्हणून, मग तुला आता गरम झालं म्हणून तू उठला.
पाणी द्या, पाणी द्या.
पाणी तिथे किचनमध्ये जाऊन घ्यायचं. किती वेळा उठवून गेले, तू उठला नाही, शेवटी मी पंखा बंद केला. आणि तिकडे गेले तर तू ओरडायला लागला, उत्तर काय उत्तर काय. म्हटलं ह्याला काय झालं अचानक, म्हणून मी परत आले मोबाईल घेऊन. नाही तर तू नंतर विश्वास नाही ठेवणार की मी असं काय बोललोच नव्हतो. चल उठ. अण्णा दिवसभर इकडे तिकडे राऊंड मारत राहतात, इथे जा तिकडे जा, कारण त्यांना आम्ही बाहेर जास्त जाऊ देत नाही, त्यामुळे ते घरातल्या घरातच फिरत राहतात. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात, पण हे काय त्र्यंबक असं काय करतोय?
डीजे आकाश डीजे.
पाणी पुसते ते सगळं कचरा कचरा होईल. जेवण करताना काहीतरी तळलेलं म्हणजे असं चमचमीत असेल कधीतरी आठवड्यातून एकदा तर जरा बरं वाटतं ना, पण ते करायला सुद्धा तेवढाच त्रास होतोय. किचनमध्ये एकटं असलं की बोर होतो, पण त्र्यंबक असला ना की आजूबाजूला मस्त टाइमपास, नुसता हसवत राहतो आणि मग असं वाटतच नाही की मी एकटी आहे. आता रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. अण्णांनी त्यांचं टेबल खुर्ची आत नेऊन ठेवली. मग आता काय, त्र्यंबक आला, त्याने ते घेऊन आला, अण्णांना जेवायला बसवलं. मग सगळे मिळून आम्ही जेवायला बसलो. आणि त्यानंतर मग मी 9:30 नंतर खाली जरा फिरायला गेले, शतपावली करायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. उद्या भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. रामकृष्ण.